आणि या शेतकऱ्यांची असणारी जिल्हा बँक, आपली जिल्ह्याची जिल्हा बँक ही सहकारी तत्वावर आशिया खंडात हिचं फार मोठं नाव सांगितलं गेलं गेलं हीच शेतकऱ्यांची जिल्हा बँक, मी स्पष्ट सांगतो, ही लबाड, या लबाड कारखानदारांच्या टोळींनी टोळींकडून ही बँक चालवली जाते. कारण ज्या कारखान्याची खरोखर लायकी नाही, आपले जिल्ह्याचे उपनिबंधक असतील, डी डी आर असतील, ही या कारखान्याचे ऑडिट करणारी मंडळी असतील, ही सांगतात की या कारखान्याची खरोखर परिस्थिती नाहीये, तरी देखील या कारखान्यांना कर्ज देण्याचा घाट घातला गेला.
Ahmednagar जिल्हा सहकारी बँक ही लबाड कारखानदारांची टोळी चालवत असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. Ahmednagar जिल्ह्यातील ऊस उत्पादकांचे साखर कारखान्याकडे असलेली थकीत बिलाची रक्कम आणि त्यावरील व्याजाची रक्कम मिळण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आता आरपारची लढाई सुरू करण्यात आली असून पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांसह या पावसाळी अधिवेशनात मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. Ahmednagar जिल्ह्यातील काही साखर कारखाने हे जाणीवपूर्वक ऊस उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. साखर कारखान्यांनी वेळेवर बिल अदा न केल्यानं अनेक ऊस उत्पादक कर्ज बाजारी झाले असताना शासन स्तरावर याची कुठलीच नोंद घेतली जात नाहीये. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष नेहमीच प्रयत्न करत असून शेतकऱ्यांसाठी आता आरपारची लढाई सुरू करण्यात आली असल्याची प्रतिक्रिया व्यक्त करत प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे यांनी शेतकरी आंदोलनासंदर्भात यावेळी अधिक माहिती दिली.
आज Ahmednagar शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची या ठिकाणी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेचा विषय होता की Ahmednagar जिल्ह्यातील सर्वाधिक असणारा ऊस उत्पादक शेतकरी याला थकीत ऊसाची ऊस बिल वेळेवर मिळत नाही. पाच ते सहा महिने झाले ऊसाचं बिल मिळालं नाही, त्यावरील शासनाचा कायदा असूनही व्याज दिलं जात नाही. आमच्या मागणीवरून साखर आयुक्तांनी आम्हाला आलेल्या पत्रावरून असं कळतं की चार साखर कारखान्यावर जिल्ह्यातल्या जप्तीची कारवाई सुरू केलेली आहे. तसं प्रादेशिक कार्यालयाने आम्हाला पत्रही पाठवलं आहे. परंतु दरवर्षी आमच्या माध्यमातून अनेक कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली. एकाही कारखान्याने उशिरा ऊस बिल दिलं म्हणून शेतकऱ्याला व्याज दिलं ऊस पंधरवाडा कायद्यानुसार असं कुठेही झालं नाही. आणि जी कारखाने खरोखर शासनाची फसवणूक करतात आणि त्यांच्यावर कोट्यावधी रुपयाचं कर्ज झालेलं आहे आणि त्यांची परिस्थिती नाही कर्ज फेडण्याची, आपले जिल्ह्याचे निबंधक असतील, आपल्या जिल्ह्याची जिल्ह्यांची शेतकऱ्यांची समजली जाणारी जिल्हा बँक जिचं आशिया खंडात नाव होतं, अशी बँक अशा कारखान्याला बिनबोभाट कर्ज मंजूर करते, अशी माहिती आमच्या सूत्रांकडून आम्हाला खात्रीलायक सूत्रांकडून मिळाली.
अशा कारखान्यांना तुम्ही कर्ज देणार आहात जी कारखाने कायम शेतकऱ्यांची देणी थकवतात, त्यांना व्याज देत नाही. कारखान्यासाठी जो कायदा शासनाने निर्माण केला एकोणीसशे सहासष्ट कलम तीन, याला कायम टेररची टोपली दाखवली जाते. अशा कारखान्यांना कुठलीही कारवाई न करता, कुठल्याही प्रकारे त्यांचं रेकॉर्ड न तपासता त्यांना कर्ज मंजूर करण्याचा घाट या ठिकाणी सुरू आहे. जिल्हा बँकेचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि दरवर्षी आमच्या माध्यमातून फक्त जप्तीची कारवाई सुरू होते आणि पुढे काहीच होत नाही, शेतकऱ्यांना व्याज मिळत नाही. जप्ती झाली, अमुक झालं, तमुक झालं, पण शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं? म्हणून या पावसाळी अधिवेशनात नामदार बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून आम्ही जी काय आतापर्यंत अभ्यासपूर्वक जी आकडेवारी आम्ही दिली, या आकडेवारीच्या आधारावरती आम्ही या पावसाळी अधिवेशनात या ऊसाच्या विषयावर तारांकित करणार. थकीत देयके मिळतीलच, परंतु ते थकीत देयकावरील शेतकऱ्यांना व्याज मिळालं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि या पावसाळी अधिवेशनात तारांकित होईल, मात्र आम्ही एवढ्यावर थांबणार नाही. आम्ही मंत्रालयावरती या Ahmednagar जिल्ह्यातील शेतकरी ट्रॅक्टर, ट्रॉली, मिळेल ती साधनं, ट्रक, टेम्पो घेऊन आम्ही अधिवेशन काळामध्ये मंत्रालयावरती नामदार बच्चू कडू साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये जाऊन धडकणार. आणि नुसतं धडकणार नाही, ही भूमिका आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागे येणार नाही आणि ही लढाई आमची आरपारची असेल, एवढं सांगतो.